दुसरीकडे बावनकुळे आणि संजय राऊतांमध्ये चांगली जुंपली आहे. उद्धव ठाकरे बिनडोक राजकारणी असं बावनकुळे यांनी म्हटलंय. उद्धव ठाकरे हम दो आणि हमारे दो असे राहतील. ठाकरेंच्या शाहांवरील टीकेला बावनकुळेंनी उत्तर दिलंय. कोण बावनकुळे, ते तर रावणकुळे आहेत असं राऊतांनी म्हटलंय. बावनकुळेंना ताबडतोब अटक केली पाहिजे. शिंदे आणि सरकारी हे ईडी आणि सीबीआयच्या भीतीनं पळून गेले असंही म्हणण्यात आलं.
आत्मपरीक्षण केलं पाहिजे की आपण कुठे चुकलो आहोत. जर त्यांनी आमदार खासदारांना योग्य वागणूक दिली असती तर ही परिस्थिती महाराष्ट्रात नसती. राहिला प्रश्न 2019चा, गद्दारी केलीच ना, गद्दारी झालीच त्यांच्याकडनं. त्यांनी सरळ सरळ भारतीय जनता पार्टीसोबत निवडून आले आणि या महाराष्ट्राला गद्दारीचं जे गालबोट लागलं ते उद्धव ठाकरेंनी लावलं आहे. त्यांनी त्या ठिकाणी सुरुवात केली गद्दारीची.
हे जे कोणी सद्गृहस्थ आहेत बावनकुळे, हे तेच ना ज्यांनी 600 कोटीचा भूखंड 1 रुपयाला घेतला आणि <clears throat> Maharashtra लुटला, हेच ते गृहस्थ ना. 600 कोटीचा भूखंड ज्यांनी 1 रुपयाला घेतला, असा बालिशपणा आम्ही कधी करणार नाही महाराष्ट्र लुटण्याचा. 600 कोटीचा भूखंड 1 रुपयाला, हा काय ईडी कुठे आहे, सीबीआय कुठे आहे? या माणसाला ताबडतोब अटक केली पाहिजे. देवेंद्र फडणवीसांनी याला महसूल मंत्रीपद दिलं, हा मोठा गुन्हा आहे.